ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण पूर्वेतील कैलासनगर परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली होती. रात्रीच्या सुमारास एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला होता. एका टोळीने तरुणावर धारदार शस्त्राने वार करत हल्ला केला असून यात तरुण गंभीर जखमी झाला. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव गबरू यादव असे आहे. गबरूचा वाढदिवस होता. वाढदिवसाचे सेलिब्रेशन सुरू असताना अचानक काही तरुण त्या ठिकाणी आले. गबरूशी वाद घालू लागले. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. जुन्या वादातून हाणामारी आणि बाचाबाची सुरू असल्याची माहिती समोर आली. वाद सुरू असताना टोळीनं गबरूवर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात गबरू गंभीर जखमी झाला. गबरूला वाचवण्यासाठी त्याचे मित्र धावून गेले, मात्र टोळीनं मित्रांवर सुद्धा धारदार शस्त्राने वार करत त्यांच्यावर हल्ला चढवला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला. तसेच एका हल्लेखोराला अटक केली होती, तर बाकीच्या तिघा जणांना कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. तर बाकीच्या तिघांना कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली असून याची माहिती कोळसेवाडी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
कल्याण पूर्वमधील कैलासनगर भागामध्ये परवाला घटना घडली होती. त्यामध्ये दोन गटामध्ये मारामारी झाली होती आणि त्यामध्ये शस्त्राने जो जखमी आहे त्याला वार करण्यात आले होते. त्यामध्ये जुन्या IPC मध्ये 307 आणि आताच्या याच्यामध्ये 109 BNS आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपितांना अद्याप अटक केलेली आहे. त्यांचे नाव आहेत दीपक यादव काल्या, दुसरा आहे तुषार वाल्मिकी आणि तिसरा आहे प्रेम सदाबसे. अशा तिघांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही काही आरोपींची शोध चालू आहे. थोड्या दिवसात ते पण अटक होतील. सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेल्या आरोपींना आज माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे आणि माननीय न्यायालय PCR किंवा MCR देईल, त्याप्रमाणे पुढचा तपास होईल. आता जे अटक आहेत त्यापैकी दोन आरोपितांवरती पूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी प्रतिबंधक कारवाई सुद्धा दोघांवरती करण्यात आलेली होती आणि आता त्यानंतर त्यांनी गुन्हा केलेला आहे. त्यामुळे आता याच्यानंतर त्याच्यावरती सक्त अशी प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.
कसं वाद कसं झाला होता, काय संबंध?
वादाचं कारण हे दोन गटांमध्ये आपसी दुश्मनी आहे पूर्वीची आणि त्यावरूनच वाद झालेला आहे.
त्यांचे काय गँग वगैरे आहे सर, का कसं काय?
गँगबद्दल काही असं विशिष्ट काही माहिती मिळून येत नाही, परंतु एकमेकाबद्दल जे पूर्वीचे भांडणं आहेत एवढं मात्र समजतं.